मिनिस्टेरियल पोस्ट पे नहीं थे, उस वक्त आप कैसे हेल्प कर रहे थे वार्ड?
नहीं, ऐसा नहीं है. उनके कहने का मतलब ये था कि जिस समय मैं पहली बार चीफ मिनिस्टर बना था, उस समय एक्चुअली ये जो वाढवण का पोर्ट है, ये 1992 में सुप्रीम कोर्ट के एक आदेश से शेल्व हो चुका था, समाप्त हो चुका था और उसको बंद कर दिया गया था. जब मैं चीफ मिनिस्टर बना 2014 में, तब उसका मैंने अध्ययन किया और मेरे ध्यान में आया कि इसका जो राइट ऑफ वे है, ये डहाणू नेचुरल एरिया से जाता है, इसलिए इसको एनवायरमेंटली कभी परमिशन नहीं मिल सकती. तो मैंने एक टीम तैयार की और हमने एक नया राइट ऑफ वे उसके लिए ढूंढा. उस राइट ऑफ वे को लेकर हम लोगों ने पहले उसकी मंजूरी ली. उसके बाद हमने भारत सरकार के साथ समझौता करके एक जॉइंट वेंचर कंपनी भारत सरकार के साथ तैयार की. उस कंपनी के माध्यम से सुप्रीम कोर्ट तक हम गए. सुप्रीम कोर्ट ने कमेटी अपॉइंट की, जिस कमेटी ने उसको एनवायरमेंटली सस्टेनेबल करके मान्यता दी और अब वाढवण पोर्ट का काम शुरू हुआ है. तो इसलिए जो संजय सेठी जी कह रहे थे कि ये जो बंद पड़ा हुआ था और लोग कहते थे कि वाढवण कभी हो नहीं सकता, उसको वापस शुरू करने का काम और उसको पटरी पर लाने का काम हमने किया.
सर, महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये जो रिपोर्ट आहे तो सुद्धा बदलण्यात आल्याचा आरोप केला जातो आहे.
असं आहे, काहीही आरोप या ठिकाणी केले जात आहेत आणि ज्याला काही माहिती नाही असेही लोक आरोप करतायत. मला असं वाटतं की अशा संवेदनशील विषयाचं राजकारण करणारे हे दुर्दैवी लोक आहेत, कारण त्यांना मला असं वाटतं की लाईमलाईटमध्ये राहायचं आहे. पण लाईमलाईटमध्ये राहण्याकरता एका गरीब बिचाऱ्या आमच्या डॉक्टर भगिनीच्या मृत्यूचं भांडवल का करता? मी तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही. कडक कारवाई होणार. कोणाची चूक असू द्या, त्याच्यावर कारवाई होणार म्हणजे होणार.
सर, 1 तारखेला सर्व विरोधक एकत्र येत आहेत आणि मोर्चा काढतायत निवडणूक आयोगाच्या निर्णयावर.
असं आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं की हे कव्हर फायरिंग आहे. त्यांना हे माहिती आहे की या निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव होणार आहे आणि म्हणून कव्हर फायरिंग म्हणून आधीच अशा प्रकारचं वातावरण ते तयार करतायत की बाबा बघा, आम्ही हारलो, याचं कारण हे आहे, आम्ही तर तेव्हाच म्हणालो होतो. मी पुन्हा एकदा सांगतो, मतदार याद्यांच्या संदर्भात आम्ही पण वारंवार भूमिका मांडलेली आहे. डुप्लिकेट नावांच्या संदर्भातही आम्ही भूमिका मांडलेली आहे. महत्त्वाचं काय आहे, तुम्ही हे दाखवलं पाहिजे की डुप्लिकेट नावांमुळे इथेही वोट झालेला आहे आणि इथेही वोट झालेला आहे. असं जर तुम्ही दाखवू शकलात तर खऱ्या अर्थानं तुम्ही जे आरोप करताय ते आरोप सत्य होतील. असं ते कुठेही दाखवू शकत नाही. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर तुम्हाला ज्या ज्यावेळी संधी मिळते मतदार यादीवर आक्षेप घेण्याची, तिथे कुठेही आक्षेप तुम्ही घेत नाही.
ते आक्षेप घेतल्याशिवाय मतदार यादीतली नावं कमी अधिक होऊ शकत नाही. तिथे आक्षेप घ्यायचे नाही, फक्त मीडियासमोर येऊन बोलायचं, याचाच अर्थ तुम्ही सिरियस नाही आहात, तुम्हाला फक्त कव्हर फायरिंग करायचं आहे. मतदार यादीच्या संदर्भात आता जो काही इलेक्शन कमिशनने निर्णय घेतलेला आहे कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजनचा, त्यालाही यांनी विरोध केला, आमचं त्याला समर्थन आहे.
सर, एका प्रकारे धंगेकर आणि मुरलीधर मोहोळाचा वाद सुरू आहे. तुम्ही काय भूमिका घेणार? तुमचं काय बोलणं आहे, बोला काय सर?
काही भूमिका घेण्याचं कारण नाही आहे. अनेक लोक निवडणुका जवळ आल्या की प्रसिद्धी करता वेगवेगळ्या गोष्टी करत असतात. हा मुद्दा अतिशय स्पष्ट एका बिल्डरमध्ये आणि आमच्या जैन समाजामधला आहे. त्यात जी भूमिका घ्यायची आहे ती आम्ही घेतली आहे. जैन समाजाच्या भावना समजून त्याच्यामध्ये जैन समाजाच्या मनाप्रमाणेच होईल अशा प्रकारे आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतो, अशा प्रकारे आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत.
जैन समाजाच्या मनाप्रमाणेच होईल.
विनाकारण मुरलीधर मोहोळांचं नाव त्याच्यामध्ये ओढून या ठिकाणी जे काही करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, पुण्याची जनता सुज्ञ आहे, त्यामुळे त्यांना ते सगळं समजतं.
सर, आज कितने एमओयूज, कितने करोड़ के जो MOUs?
No, I think it is absolutely possible because all of us know that the way this entire maritime business has expanded in our country after our Honorable Prime Minister Shri Narendra Modi ji has taken over and his Maritime Vision 2030 and Amritkal Maritime Vision.
तर आपण पाहतोय की सागरी व्यापार क्षेत्रात एक मोठी गुंतवणूक केलेली आहे. तसंच फडणवीसांनी विरोधकांना कुबड्या कळत नाही असं देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे. अमित शहांच्या विधानावरनं फडणवीसांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. मित्र म्हणजे कुबड्या नसतात असं फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.